लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
17 संवर्ग पेसा भरती मागणी करत सकल आदिवासी समाज कृती समितीच्या वतीने 21 ऑगस्टपासून आदिवासी समाज कृती समितीच्या वतीने चक्काजाम आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सुरगाणा शहरासह उंबरठाण, बोरगाव, बाहरे, मनखेड, पळसण, पांगरणे या ठिकाणच्या बाजारपेठ त्यामुळे ठप्प झालेला आहे. शहरातील आरोग्य सेवा वगळता तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, बँका, पोस्ट ऑफिसेस, सायबर कॅफे आदी सर्व प्रकारच्या सेवा ठप्प झालेल्या आहेत. तर नाशिक सुरत महामार्गावरील घारबारी उंबरपाडा येथे चक्काजाम आंदोलन सुरू असल्यानं वाहतूक देखील ठप्प झाली आहे. त्यामुळे लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. गुजरात राज्यातील बस सेवा सापुतारापर्यंत उपलब्ध असून नाशिककडे जाणारी महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. आज सुरगाणा शहरात शुक्रवारी आठवडे बाजार असल्यानं भाजीपाला विक्रेते, किरकोळ दुकानदार, टपरी चालक आदी व्यवहार बंद होते. सुरगाणा येथे दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता आंदोलक, सामाजिक, राजकीय, आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी सहभागी होत आपला पाठिंबा या आंदोलनाला देत आहे. या आंदोलनामुळे मात्र वाहतूक सेवा पूर्णपणे ठप्प झालेली आहे.
हाँ, माझे नाव रमेश थोरात, सुरगाणा तालुका नगरसेवक. हमारे महाराष्ट्र में जो हमारे आदिवासी ट्राइबल 13 जिले हैं, उनको पैसा भर्ती के लिए जो हमारे युवक बेरोजगार, उनके लिए जो अभी उनकी नियुक्ति हुई है, लेकिन उनको आदेश नहीं दिया. किसी ने सादा पिटीशन डाल दिया कोर्ट में और शासन ने उसको रोक लगा दी, इसलिए कि अभी वो खुला होना चाहिए, वो सब बेरोजगार युवक को आदेश मिलना चाहिए. 17 वर्ग पैसा भर्ती उनके लिए ज़रूरी है और हमारे समाज के लिए वही एक आधार है, वही महाराष्ट्र शासन ने बंद कर दिया है. इसके लिए ये पूरे महाराष्ट्र में चक्का जाम चालू हुआ है. आज यहाँ हुआ है, पूरे महाराष्ट्र में कल से चालू होगा. इसलिए हमारा सब ट्राइबल आदिवासी युवक और सब लोगों ने यह चक्का जाम किया है.
हेमंत हडस, nashik news, Saputara.